राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही दुर्दैवी घटना होती. तो एक अपघात होता, पण विरोधकांनी महाराजांचं नाव घेऊन राजकारण सुरू केलं. देवेंद्र फडणवीस तर सर्वात आधी टार्गेटवर होते. फडणवीसांनीच आरोपीला लपवून ठेवल्याचे घाणेरडे आरोप केले गेले. पण नेहमीप्रमाणे असंख्य आरोपांकडे दुर्लक्ष करत अत्यंत संयमाने गृहमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हे प्रकरण हाताळलं गेलं.
अशा प्रकारची घटना झाल्यानंतर एकतर त्याची योग्य चौकशी झाली पाहिजे, कोण दोषी आहे त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे, तिथे भव्य पुतळा उभारला गेला पाहिजे. या तिन्ही गोष्टींकडे आता त्याची कारवाई चाललेली आहे.
आधी महाराजांच्या पुतळ्याचा चौथरा बनवणाऱ्या चेतन पाटीलला अटक झाली आणि आता महाराजांच्या मूर्तीचा शिल्पकार जयदीप आपटेला अटक झाली. देवेंद्रजींच्या राज्यात चुकीला माफी नाही. देवेंद्रजी जे बोलतात ते करून दाखवतात.